नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे क्रोध. एकदा एक राजा घनदाट जंगलात हरवला आणि त्याला खूप तहान लागली. सर्वत्र शोध घेऊनही त्याला कुठेही पाणी मिळाले नाही. तहान लागल्याने त्याचा घसा कोरडा पडत होता. जेव्हा त्याची नजर एका झाडावर पडली जिथे फांदीवरून पाण्याचे छोटे छोटे थेंब पडत होते. राजा त्या झाडाजवळ गेला आणि खाली पडलेल्या पानांपासून एक पात्र बनवून त्या थेंबाने पात्र भरू लागला. कसा तरी बराच वेळ गेला आणि पात्र भरलं आणि राजा आनंदी झाला आणि पाणी प्यायला तो द्रोण तोंडाजवळ नेले. तेवढ्यात समोर बसलेला एक पोपट त्याच्याकडे टेटे असा आवाज करत आला व त्याने द्रोणवर झपाट्या मारल्या आणि परत समोर बसला. त्यामुळे द्रोणातील सर्व पाणी खाली पडले. मोठ्या कष्टाने त्याला पाणी मिळाले. हे पाहून राजा निराश झाला. ते सुद्धा या पक्षाने सांडले होते, पण आता काय होऊ शकते असा विचार करून तो रिकामा द्रोण पुन्हा भरू लागतो. बऱ्याच प्रयत्नानंतर द्रोण पुन्हा भरला आणि राजाने पुन्हा आनंदी होऊन पाणी प्यायला तो द्रोण उचलला. तोच समोर बसलेला पोपट टेटे करत आला आणि त्याने द्रोण एका झटक्यात खाली पाडला आणि परत त्याच्या समोर बसला. आता राजा हताश झाला आणि रागवला की मला खूप तहान लागली आहे, मी पाणी गोळा करण्यासाठी खूप कष्ट करतो आणि हा दुष्ट पक्षी येऊन माझी सर्व मेहनत उद्ध्वस्त करतो. आता मी त्याला सोडणार नाही. आता जेव्हा तो परत येईल तेव्हा मी त्याला खत्म करीन. म्हणून राजा हातात चाबूक घेतो आणि द्रोण भरू लागतो. पुन्हा बराच वेळाने द्रोण पाण्याने भरला. मग राजा पाणी प्यायला द्रोण उचलतो आणि पोपट द्रोणाला झपाट्या मारण्यासाठी जवळ येताच राजा पोपटावर चाबूक मारतो आणि त्या पोपटाचे आयुष्य प्राण पखेरू निघून जाते. तेव्हा राजाला वाटते की या पोपटापासून आपली सुटका झाली आहे. परत तो आपला द्रोण थेंबा थेंबाने कधी भरू शकेल आणि त्याची तहान कधी शमवू शकेल या विचाराने ताबडतोब पोपट बसला होता तिकडे जातो. जिथून हे पाणी टपकत आहे तेथे ताबडतोब विनाविलंब राजा त्या फांदीकडे गेला. राजा जेव्हा पाणी टपकत असलेल्या ठिकाणाजवळ जातो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्याला दिसते की त्या फांदीवर एक भयंकर अजगर झोपला होता आणि अजगराच्या तोंडातून लाळ टपकत होती. जे राजाला वाटले पाणी होते, पण ते होते अजगराचे विषारी लाळ. राजाच्या मनात पश्चातापाचा समुद्र उसळू लागतो. हे परमेश्वरा, मी काय केले आहे? रागाच्या भरात मी वारंवार विष पिण्यापासून वाचवणारा पक्षी मारला. संतांनी दाखवलेल्या क्षमेचा मार्ग मी अवलंबला असता आणि रागावर नियंत्रण ठेवले असते तर या निष्पाप पक्षाला, माझ्या हितचिंतकाला प्राण गमवावे लागले नसते. अरे देवा, मी अजाणतेपणी केवढे मोठे पाप केले आहे. अरे, मला काय झाले आहे? अशा तीव्र पश्चातापाने राजा दुःखी होतो. म्हणूनच असे म्हणतात की ज्याच्याकडे क्षमा आणि दया आहे तो खरा नायक आहे. रागाच्या भरात एखादी व्यक्ती स्वतःचे तसेच इतरांचेही खूप नुकसान करते. क्रोध हे एक विष आहे जे अज्ञानातून उद्भवते आणि पश्चातापाने संपते. त्यामुळे रागावर नेहमी नियंत्रण ठेवावे. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.